मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी माऊली तुम्हा सर्वांच्या सर्व छान इच्छा पूर्ण करतील हीच माझी स्वामींना प्रार्थना. मित्रांनो, घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून आपला जो उंबरठा असतो घराचा, त्याची कशा पद्धतीने पूजा केली जाते हेच या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरठा हा असतोच. मोठ्यातलं मोठं घर आणि छोट्यातलं छोटं घर हे उंबरठ्याशिवाय पूर्णतः अपुरं असतं. उंबरठ्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबरठ्याच्या आतच राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना उंबरठ्यामुळे समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरठा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तींना सांगायच्या की नाही सांगायच्या हे प्रत्येक घरातील व्यक्तीच्या हातात असतं. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असं म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने लावावीत. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारं स्थान असतं. उंबरठा म्हणजे लाकडी दाराच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड असतं. दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजेच औदुंबराचा उंबराचा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनत असे. या वृक्षाच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडाचं नाव उंबरा असं पडलं असावं. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल, तिने आपल्या घरात प्रवेश करावा असं वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित नक्कीच असावा. मित्रांनो, म्हणजे माता लक्ष्मीने प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराचा शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगणात व ओटा तो देखील स्वच्छ असावा.
उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असं धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेलं आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणजेच औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. मित्रांनो, औदुंबराला भूतकालावरील कल्पवृक्ष देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते, तिच्या घरात सदैव लक्ष्मी वास करते. म्हणूनच दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबऱ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकू नयेत, त्यावर आपले पाऊल पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असं म्हटलं जातं, म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. मित्रांनो, दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही, घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास सदैव राहतो. मित्रांनो, उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामधील निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान 15 मिनिटं तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याच्या वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची. उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मीचे स्थान असते, तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कोण कसे काय घेऊन जाते त्यावर त्याचे ध्यान असते. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घराघरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असे. घराची साफसफाई करून 7ही दिवस उंबरठ्याची पूजा करावी. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा नक्की लावावा. विशेष प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वस्तिक बनवा, हळदी कुंकू लावा, देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करा. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोरील जर रांगोळी काढली तर घरात किडेमुंगी घरात येत नाहीत. कोणताही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे उंबरठ्यासमोर छोटीशी का होईना रांगोळी अवश्य काढा. पूर्वी लाईट नसायची, पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारशी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा मारून रांगोळी काढायच्या. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवा आणि त्याची पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना स्त्रिया सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होणार नाही. मित्रांनो, धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावेत हे आपण जाणून घेऊया. 1. मित्रांनो, असं म्हटलं जातं की चांदीची तार मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्या खाली चांदीची तार लावावी. असं करणं खरे तर शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुखसमृद्धी नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येतं. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्या घराची भरभराट नक्की होते. माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव स्थिर राहते. 2. बाजूचा दरवाजा शुभ. तसेच आजकाल एका दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूनुसार दोन दरवाजांचे दरवाजे नेहमीच शुभ मानले गेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजाची चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजाचा दरवाजाच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजा दाराच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिलं जातं. शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुलं आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिलं जातं. शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबतच सर्व देवता प्रसन्न होतात असं मानलं जातं. मित्रांनो, असंही म्हटलं जातं की उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबऱ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठोठावून बसू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढत जातं. कर्ज वाढत जातं म्हणजे नेमकं काय होतं तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करू शकत नाही, म्हणजेच कर्ज वाढत जातं. उंबरठा किती अर्थ होता त्या उंबरठ्याला. उंबरठा म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी, पण किती अर्थ होता या लाकडी पट्टीला.
चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कुणीही धजत नसे. 7च्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा प्रघात होता. आता तर कुणी 12च्या आतही घरात येत नाही आणि त्यामुळे जग किती बदललं आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे हे सर्वांना वेगळं सांगायची गरज नाही. मित्रांनो, पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण आहे, आमच्या घराचा उंबरठा ओलांडून लेक घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. हाच उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा. ज्या घराला उंबरठा नाही ते काय घर म्हणावं का? मित्रांनो, पूर्वी सणवार आला की उंबरठा सारवला जायचा, त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जायची, असे दारावर तोरण बांधले जायचे. तेच फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडीच उंबरठा बसवा, यामुळे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करत असतो. मित्रांनो, वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणे दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ शुभ मानली जाते. तसेच उंबरा देखील तुटलेला अजिबात नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते. काहीच आडपडदा नको. कोणीही उपटसुंब येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. ना मानसन्मान ना मर्यादा. किती सुधारलो ना आपण. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेलं माप लांघून घरात प्रवेश करते. उंबऱ्याला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबऱ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरा असते एक मर्यादा, उंबरा असते एक सीमारेषा. उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट. बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपला इगो चपलांच्या सोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजेच उंबरा. प्रवेशात असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे हे उंबऱ्याची वेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं असतं. आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजेच उंबरा असतो. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही. हे म्हणतात ते खरं की उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आईबाबा काय चीज आहे हेही कळणार नाही. ते जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आईबाबांची आठवण नक्कीच येते आणि मग समजते की आपले आईबाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावर खूप खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरा असतो. उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा तेवढंच खरं. पण उंबरठे झिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्यानं केलेले संस्कार नक्की लक्षात ठेवा.
तसेच मित्रांनो, उंबरठा म्हणजे जणू काय लक्ष्मण रेषाच असते. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.